नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. राज्यामध्ये आज गरमीची लेवल हाय अलर्टवरती गेलेली आहे. 90% ह्युमिडिटी लेवल ही पोहोचलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बऱ्याच भागांना आज रेड अलर्ट माझ्यामार्फत देण्याचा प्रयत्न करतोय. नांदेड जिल्ह्यामध्ये किंवा किनवट भागांमध्ये लवकरच हजेरीला सुरुवात करणार आहे. किनवटच्या बऱ्याच भागांमध्ये मेघगर्जनेचे प्रकार देखील आढळून येतील. त्यामुळे किनवट आणि नांदेडला आज सुद्धा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र मित्रांनो, कंडिशन एकच आहे की ही कंडिशन भाग बदलत असणार आहे. बघूयात आपण नाशिक, उत्तर महाराष्ट्र परिस्थिती काय असेल. नाशिकच्या बहुतांश भागांमध्ये आजही चांगला हा जोर वाढणार आहे. सिन्नर, सटाणा, निफाड पट्ट्यात देखील आज भाग बदलत पाऊस राहील. मात्र भोकरदन, जाफराबादमध्ये विजांच्या गडगडाटासह दुपारनंतर हा पाऊस हजेरी लावणार आहे. सर्वाधिक रेड अलर्ट असणारा भाग म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, तसेच अकोला, शेवगाव पट्टा, रिसोड पट्टा, अकोला परिसर सुद्धा पावसाच्या रडारवरती आहे. त्यानंतर रिसोड, जिंतूर हा देखील भाग तो घेणार आहे. हिंगोलीच्या वसमतल्या काही भागांना देखील मेघगर्जनेचे प्रकार घडतील. परभणीच्या पूर्णा, गंगाखेड, त्याचबरोबर भोकर, लोहा भागात देखील आज मेघगर्जनेचे प्रकार सर्वाधिक पाहायला मिळतील. त्याचबरोबर अमरावतीत सुद्धा संध्याकाळपर्यंत पावसाची हजेरी आहे. उर्वरित ठिकाणी म्हणजे जसे की अहमदनगर परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा तर ढगाळलेलं वातावरण देखील पाहायला मिळेल. राज्यातल्या या भागांमध्ये आज 22 ऑगस्टचा पाऊस अशा प्रकारे राहणार आहे. बीड जिल्ह्याची कंडिशन जर पाहिली तर बीड जिल्ह्यामध्ये नेहमीप्रमाणे भाग बदलत घेतलेल्या भागांना पुन्हा पुन्हा घेणं आणि सोडलेल्या भागांच्या काही टक्केवारीमध्ये वाढ होणं अशी कंडिशन आहे. एक दिलासा अजूनही मोठा देण्याचा प्रयत्न करतोय. उद्याची तारीख आहे 23 ऑगस्ट. 23 ऑगस्टला जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक ढगाळलेलं वातावरण आणि झडीसारखं वातावरण पाहायला मिळेल. मात्र गुड न्यूज अशी आहे, नगर जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्याच्या उत्तर भागांमध्ये या भागांना सर्वाधिक जोरदार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये पाथर्डी, शेगाव, उत्तरेकडील जे काही तालुक्यातील अहमदनगरचे, त्याचबरोबर पाथर्डी परिसरामध्ये सुद्धा रेड अलर्ट देखील पाहायला मिळतोय. उद्या पैठणच्या रडारवरती म्हणजे 23 ऑगस्टला मुसळधार पाऊस आहे. गेवराईच्याही रडारवरती उद्या 23 ऑगस्टला पाऊस आहे. अंबड भागामध्ये देखील हा पाऊस होईल. सोलापूर, सांगली परिसरामध्ये संध्याकाळच्या पिरियडपर्यंत हा पाऊस दाखल होणार आहे. 23 ऑगस्टची ही गोष्ट आहे. अहमदनगरला पुन्हा दुपारनंतर हा हजेरी लावेल. 23 ऑगस्टची कंडिशन आहे. म्हणजे दमदार ते मध्यम स्वरूपाची कंडिशन पाहायला मिळेल. शनिवारी मात्र चित्र जरा वेगळंच असणार आहे. शनिवारचा दिवस हा मध्यम स्वरूपाचा तर काही भागांना झडीसारखा देखील पाहायला मिळेल. झड मात्र ऊन आणि पावसाची असणार आहे. त्यामुळे हा पाऊस दुपारनंतर कोणत्याही क्षणाला सुरुवात होईल. मात्र हा पाऊस राज्यव्यापी सारखा जरी दिसत असला तरी 85% भागाला चांगली कव्हरिंग देतोय. मित्रांनो, सोडलेल्या भागांनी काळजी करायची नाहीये. हा तोडकर हवामान अंदाज करून हा दिलासा आहे की ह्या 2 दिवसामध्ये सोडलेल्या भागांना पूर्णपणे घेण्याची त्याची व्याप्ती दिसते आहे. त्यामुळे मॉडेलनुसार कसंही बघितलं तरी या भागांना दिलासा 100% देणाऱ्या 23 तारखेपर्यंत, 22 ते 23 तारखेपर्यंत हा कव्हरिंग पूर्ण करणार आहे.